नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत 90 दशकाच्या अखेरीस आणि 2000च्या सुरुवातीला घराघरात गाजलेल्या एका वेगळ्या मराठी मालिकेबद्दल, abhalmaya. ही मालिका केवळ एक कौटुंबिक कथा नव्हती, तर एका स्त्रीची जीवनातील कठीण प्रसंगाशी केलेली झुंज आणि तिचं आत्मबल याचं दर्शन घडवणारी होती. सुरुवातीला या मालिकेत सुखी कुटुंब दाखवण्यात आलेले. सुधाचं सुखी कुटुंब ही कथा आहे रतनबाई कॉलेजमधील प्राध्यापिका सुधा जोशी हिची. तिचा पती शरद हा देखील कॉलेजमध्ये प्राध्यापक असून त्यांना दोन मुली, आकांक्षा आणि अनुष्का. पहिल्या नजरेत हे कुटुंब सुखी आणि परिपूर्ण दिसतं, मात्र हळूहळू आयुष्यात वादळं दाटून येऊ लागतात. सगळं काही सुरळीत चालू असताना सुधाचा नवरा शरद हा दुसऱ्या बाईच्या प्रेमात पडतो. कॉलेजमधील दुसरी प्राध्यापिका चित्रा हिच्या संपर्कात शरद येतो. चित्राला एक मुलगी असते, चिंगी. abhalmaya या मालिकेतील सर्वात मोठं वळण म्हणजे सुधाला शरद आणि चित्राच्या अफेअरचं सत्य कळणं. सुरुवातीला शरदचं बदललेलं वागणं, घरी उशिरा येणं, चित्रासोबत कॉलेजमध्ये जास्त वेळ घालवणं या गोष्टींनी सुधाच्या मनात शंकेची बीजं रुजली. वेळ घालवणं या गोष्टींनी सुधाच्या मनात शंकेची बीजं रुजली. पण खरी खात्री तेव्हा पटली जेव्हा चित्राची मुलगी चिंगीच्या बोलण्यातून आणि लोकांच्या गप्पांमधून सत्य बाहेर आलं. सुधाच्या डोळ्यावरचं प्रेमाचे पडदे हळूहळू दूर झाले आणि तिला जाणवलं की शरद तिचा राहिलेलाच नाही. शरद आणि चित्राच्या जवळीकमुळे सुधाच्या आयुष्यात प्रचंड बदल घडतो. कुटुंबातील गोडी कमी होऊन तणाव वाढतो. या सगळ्या परिस्थितीत सुधा खचून न जाता स्वतःला आणि आपल्या मुलींना सावरण्याचा प्रयत्न करते. समाजाचे प्रश्न, घरचे दबाव आणि आतल्या आत होणाऱ्या भावनिक संघर्षातून ती खंबीर उभी राहते. ती केवळ आई म्हणून नाही, तर एक स्वतंत्र व्यक्ती म्हणूनही स्वतःची ओळख निर्माण करते. शरद आणि चित्राचं नातं जितक्या वेगाने वाढलं तितक्याच वेगानं समस्यांनी व्यापलं. चित्रालाही उमगायला लागलं की शरद खरंच निष्ठावान नाही. त्यांचं नातं ढासळलं आणि हळूहळू त्यांचा शेवट होतो. मात्र या सगळ्यात सुधा आणि तिच्या मुली मात्र अधिक मजबूत बनतात. शेवटी सुधाने शरदला पूर्णपणे माफ केलेलं नाही. ती पतीवर अवलंबून न राहता स्वतःच्या मुलींना आधार देते, स्वतंत्र आयुष्य जगते. शरद आणि चित्राचं नातं तुटून जातं. शरदला स्वतःच्या चुकीची जाणीव होते. त्यानंतर पुढे आपण असं पाहतो की एका ॲक्सिडेंटमध्ये चित्राचा मृत्यू होतो. चित्राची मुलगी चिंगी हिला सुधा मोठ्या मनाने स्वीकारते. त्यानंतर आपण असं पाहतो की सुधाच्या मुली चिंगी ह्या सगळ्या जणी मोठ्या होतात. आता सुधाच्या दोन्ही मुलींची लग्न होतात. सुधा तिला आपल्या दोन्ही मुलींसारखं प्रेम करते. पण जसं की तारुण्य वयामध्ये आई सतत मुलीला टोकत असते की असं नको करू, तसं नको करू, ह्या गोष्टीमुळं मात्र चिंगी फार वैतागलेली असते.
आणि ती सतत म्हणत असते की ज्यावेळेस माझं काही बरोबर असतं, ज्यावेळेस मी काही चांगलं करते त्यावेळेस मी तुझी मुलगी, पण ज्यावेळेस मी काही वाईट करते त्यावेळेस मी बाबाची मुलगी होते. शेवटी चिंगीला सुद्धा उमगतं की सुधा ही आपल्या भल्यासाठी सगळं काही सांगत असते. त्यानंतर चिंगीचं लग्न होतं. चिंगीचं लग्न झाल्यानंतर आता सगळं घर रिकामं झालेलं असतं. सुधा आणि शरद दोघं जण उंबरठ्यावरती बसलेले असतात आणि जुन्या गोष्टींना उजाळा देतात. पुढे आता शरद म्हणतो की चला, मी माझ्या कर्तव्यातून आता मुक्त झालो, मी आता निघतो. तर सुधा विचारते की कुठे? शरद म्हणतो की दुसरीकडे, मी 4 महिन्यापूर्वीच दुसरीकडे एक घर घेतलेलं आहे, तिकडे जाऊन राहतो. तुला खूप काळजी होती ना की मुलींची कन्यादान कशी होतील ते, बघ मी तुझी काळजी मिटवली. तर सुधा म्हणते मला सुद्धा हे माहीत होतं की तुम्ही माझी काळजी नक्कीच मिटवणार. शरद पुन्हा एकदा म्हणतो की चल मी निघतो. सुधा मात्र आता डोळ्यामध्ये पाणी आणते आणि म्हणते का तुमचं हे घर नाहीये का, हे फक्त माझं घर आहे का? यावरती शरद सुद्धा थोडा भावूक होतो. पुढे सुद्धा त्याला घरात येण्याची विनंती करते आणि सोबत राहण्याची विनंती करते. पुढे आता ह्या दोघांचं सुद्धा प्रेम परत एकदा खुलतं आणि दोघं जण आतमध्ये येतात आणि इथेच ही मालिका संपते. शेवटी मालिका आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. स्त्री ही फक्त पत्नी किंवा आई नसून ती स्वतःच्या मेहनतीने आणि आत्मविश्वासाने स्वतंत्र ओळख निर्माण करू शकते. abhalmaya ही त्या काळातील एक माइलस्टोन मालिका ठरली, कारण तिने एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर सारख्या विषयाला समाजासमोर वास्तववादी पद्धतीने मांडलं. तर मित्रांनो, ही होती abhalmaya मालिकेची कथा. तुम्हाला सुधाचं पात्र कसं वाटलं आणि त्या काळात ही मालिका पाहताना तुम्हाला कोणता भाग सर्वात जास्त लक्षात राहिला कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आणखीन आठवणींसह. धन्यवाद.